जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज एक नवीन विषय मी आपल्यासमोर आणला आहे. तुम्हाला थंबनेल पाहून समजलंही असेल की या विषयामध्ये काय आहे. मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायची का, हा महत्त्वाचा मूळ मुद्दा आहे आणि द्यायची तर का याचाही उल्लेख या व्हिडिओमध्ये आहे. जेव्हा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवछत्रपतींनी स्वराज्याचा लढा उभारला, त्या लढ्यामध्ये बलिदान देणारे, त्याग करणारे आणि निष्ठेने वावरणारे मावळे यांना माहीत होतं का की आपल्याला स्वराज्य कधी मिळेल, केव्हा मिळेल, का मिळणारच नाही? शे सगळा विचार न करता एका नेतृत्वावर विश्वास म्हणून त्यावेळी ज्या मावळ्यांनी बलिदान दिलं त्या बलिदानाच्या फलस्वरूप ज्या स्वराज्याच्या प्रे संकल्पक थोरले शहा शहाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ आणि याचे युगपुरुष आणि नेतृत्व करणारे शिवछत्रपती यांना ज्या मावळ्यांनी खंबीर साथ दिली ती केवळ आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, म्हणूनच स्वराज्याची निर्मिती झाली. आज पुन्हा एकदा तोच विषय आणि तीच परिस्थिती उद्भवलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना साथ द्यायची का? तर पहिली मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आलेलं पहिलं यश, वर्षानुवर्ष आपल्या मराठा समाजाच्या दडवलेल्या कुणबी नोंदी शोधण्यामध्ये आणि शोधून काढायला लावण्यामध्ये जरांगे पाटलाचा लाख मोलाचा हात आहे आणि त्यामुळंच अठ्ठावन्न लाख नोंदी आजतागायत सापडल्या आणि आठ लाखापेक्षाही अधिक प्रमाणपत्र ही वितरित करण्यात आली. दुसरी गोष्ट, मराठा समाजाची होणारी फसवणूक शी आता बंद झाली आहे. शे सुद्धा जरांगे पाटलाच्या लढ्याचं यश आहे. आणि जरांगे पाटलाच्या लढ्याचं तिसरं यश हा सकल मराठा समाज जसा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवछत्रपतीच्या एका छत्राखाली आला होता, त्याचप्रमाणे आज मनोज जरांगे पाटलांनी एका छताखाली सकल मराठा समाज आणून या आंदोलनाला जे बळ दिलं त्याचं यश आज आपल्याला दिसत आहे. आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळेच आणि निस्वार्थी त्यागी कुशल नेतृत्वामुळेच जो सरकारने निर्णय घेतला दहा टक्के एस सी बी सी देण्याचा, ते सुद्धा जरांगे पाटलाचंच यश नाही का? अशा वेळी आपण मराठा समाज म्हणून जरांगे पाटलाच्या पाठीशी उभं राहावं किंवा नाही हे मुद्दे ऐकून आपल्या लक्षात येईल. आंतरवालीमध्ये झालेल्या दीड दोन कोटी सभेच्या दबावापोटी सरकारला नमावं लागलं आणि सरकारनं बऱ्याच मागण्या मान्य करून आज तागायत जवळजवळ साठ ते पंच्याहत्तर टक्के समाज हा ओबीसी मध्ये गेला आणि येत्या काळात सुद्धा तो समाज ओबीसी मध्ये घालण्यासाठी आजच गोदापाट गोदातटच्या गावच्या एकशे तेवीस गावाची मीटिंग संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी बोलावली. त्यामुळंच हे सुद्धा त्यांच्या लढ्याचं यश नाही का? उद्या येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला ज्यावेळी मराठे मुंबईत धडकतील त्यावेळी तुमचे तिन्ही गॅजेट आणि उरलेल्या नोंदी सुद्धा सापडतील आणि गॅजेट लागू होतील, तेव्हा शंभर टक्के मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात जाणार. तर हे संपूर्ण श्रेय आणि त्याचं फळ हे मनोज जरांगे पाटलांमुळेच आपल्याला मिळालं आहे. त्यामुळं हे यश मनोज जरांगे पाटलाचं नाही का? आणि त्यासाठीच आपल्याला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि या लढ्यामुळं मराठा समाजाला आपले मित्र कोण आणि आपले शत्रू कोण हे कळाले. आत्तापर्यंत कुठल्याही एस सी एस टी अथवा इतर समाजानं मराठा द्वेष केला नाही. त्याचप्रमाणे जरांगे पाटील सुद्धा हे कुठल्याही पंथाचे जाती धर्माविषयी अथवा कुणाविषयी भेद न बाळगता कधीही कुणावर टीका करीत नाहीत अथवा कुठल्याही समाजाचा, धर्माचा, पंथाचा द्वेष करत नाहीत. हे सुद्धा जरांगे पाटलाचं यश आहे. कारण असा निस्वार्थी, त्यागी आणि सर्वकष कुशल नेता पुन्हा होणे नाही. यासाठी मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा एकदा हा व्हिडिओ जर आवडला, ही माहिती कशी वाटली ते लाईक कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.